नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कुलदेवीचं महत्त्व. प्रत्येकाने आपल्या कुलदेवतेची सेवा, उपासना, नामजप, मंत्रजप का करावा याविषयीचे महत्त्व आणि माहिती या लेखातून आपल्याला मिळणार आहे. कुलदेवी आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी असल्याने प्रत्येकाने रोज आपल्या कुलदेवीचा देवघरात टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याची नित्यनियमाने पूजा करावी. त्याने ती आपले परिवारावर खुश असून आपले व परिवाराचे रक्षण करते. आपल्यावर व आपले परिवारावर येणारे संकट व आपत्ती दूर करते. आपल्या मुलामुलींचे शिक्षण, करिअर, वर्तन योग्य प्रकारे होऊन त्यांचा विवाह योग्य उत्तमरित्या घडवून आणते. परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरील बाधा, करणे, नजरदोष यापासून रक्षण करते. आपली सर्व प्रकारे उन्नती करून आर्थिक बाजू भक्कम करते. नित्यसेवेने सर्व प्रकारची सुखे, संपत्ती, आयुष्य यांची वृद्धी करते. ज्यांना आपली कुलदेवती माहीत नाही त्यांनी कोणत्याही देवीची उपासना करून नवनारायण मंत्राचा रोज 108 वेळा मंत्रजाप करावा. ज्यांना आपली कुलदेवी माहीत आहे त्यांनी निदान कमीत कमी वर्षातून एकदा तरी आपले मूळ कुलदेवीचे दर्शनाला जाऊन तिची ओटी चुडा भरून मानसन्मान करावा. नागघासणी करून क्षमा याचना करावी व सर्वांचे सुखाची विनंती करून घरी परत यावे. तेथून आल्यावर घरात रोज तिथी, पोथी, पुराण पारायण, स्तुती, मंत्रजप, दोन्ही वेळा आरती करावी. त्याने ती कायम आपल्यावर प्रसन्न राहील. अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.